अकाउंट्स क्लब mumbai मध्ये त्यांनी कर्णधार तसेच ऑलराऊंडर म्हणून ही कामगिरी बजावली आणि दिनांक 20/12/84 या दिवशी ताजमहाल हॉटेल mumbai या ठिकाणी झालेल्या समारंभात श्रीलंकन राजदूत व गोदरेज इंडस्ट्रीचे चेअरमन यांच्या उपस्थितीमध्ये Times of India Challenge Shield cricket टुर्नामेंटमध्ये best bowler म्हणून टाइम्स शील्ड ए डिव्हिजनची सिल्वर ट्रॉफीचा बहुमान यांना मिळालाय. ते आमचे मित्र देवेंद्र रामचंद्र मांजरेकर. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण अभिनंदन करूया. त्यांना मी व्यासपीठावर बोलवतोय. त्यांचं श्रीफळ, त्याचबरोबर लेखणी आणि स्मृतिचिन्ह अशा पद्धतीचं हे प्रेमाचं, त्यांचा प्रेमाचा हा सोहळा रामचंद्र मांजरेकर. बाजूला म्हणजे काऊ कॉर्नरला एक माड होता आणि त्या माडावरती त्यांनी सिक्स मारली होती, माडाला लागली होती. मला वाटतं महेश आपण ते आठवी नववीत असू त्यावेळी, आठवी सातवी आठवी मध्ये, तर ती पण मॅच देवेन आम्ही पाहिली होती, तुमची ती बॅटिंग पाहिली होती, अप्रतिम बॅटिंग त्यावेळी. आणि या अशा खेळाडूंना पाहूनच बरेच खेळाडू उदयाला आले आणि खास करून mumbai वरून हा सन्मान स्वीकारण्यासाठी देवेन मांजरेकर आलेले आहेत, त्यामुळे त्यांचं खास अभिनंदन आणि टाळ्या. नामनाईक साहेब, भाऊ नामनाईक यांचा या ठिकाणी आपण सन्मान करतोय व्हॉलीबॉल पटू पुरस्कार म्हणून. त्यांनी व्हॉलीबॉलच्या ग्रुपला जॉईन केलं आणि लिलाधर हडकर यांच्या सोबत त्यांनी व्हॉलीबॉल स्वतः खेळलेले आहे. तर मी विनंती करतो शंकर विनायक नामनाईक उर्फ भाऊ नामनाईक यांना की त्यांनी व्यासपीठावरती यावं आणि भाऊ नामनाईक यांचा या ठिकाणी सन्मान, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि ही लेखणी स्वागतासाठी त्यांच्या. गेल्या वर्षीपासून आपण हा पुरस्कार सुरू केलाय. याच्यामध्ये लीला काकांच्या मित्राला पुरस्कार आपण देतो आणि त्याला नाव दिलं आपण मैत्री पुरस्कार. म्हणजेच याच कार्यक्रमामध्ये क्रिकेटपटू येतात, व्हॉलीबॉलपटू येतात, तर त्यांच्यासोबत त्यांचा मित्र परिवार जो इथे उपस्थित असतो, त्यांच्या आठवणींना उजाळा देतो, त्या मित्राला पुरस्कार आपण या ठिकाणी द्यावा असं त्यांना आम्हाला सर्वांनाच वाटलं, आयोजकांना. आणि हा मैत्री पुरस्कार आपण गेल्या वर्षी दिला होता. पहिला मैत्री पुरस्कार जो गेल्या वर्षी दिला होता आपण, हा मैत्री पुरस्कार गेल्या वर्षीचा यांना दिला होता, इथे समोरच राहतात ते. या वर्षीचा पुरस्कार आपण उल्हास सरमळकर यांना दिलाय. उल्हास सरमळकर यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आपण जोरदार. रवी तयाशिलकर यांनी वितरित करावी. रवी तयाशिलकर स्मृतिचिन्ह वितरित करावं.
आणि एक वेगळं नंतरचा जो पुरस्कार आहे तो आणखीन एक क्रिकेटपटू जे malvan मध्ये क्रिकेट सदैव खेळायचे. आम्ही लहान असताना आम्ही पाहिलंय, महेश मी आम्ही ज्यावेळी लहान होतो त्यावेळी आम्ही तिथे मैदानावरती, आज आपण म्हणतो की विराट कोहलीचं रनिंग बिटवीन the wicket फार आहे, लीला धावतोय 36व्या वर्षी, पण ही व्यक्ती त्यावेळी रनिंग बिटवीन the wicket एवढं अप्रतिम असायचं त्यावेळी. म्हणजे याला जवळजवळ किमान 40-42 वर्ष झाली असतील, 80च्या त्या दशकामध्ये ते खेळत होते. आणि सतीश विठ्ठल गावकर यांची निवड, मला वाटतं आम्हाला पण माहिती होतं की रणजी कुठेतरी त्यांची निवड झाली होती आणि हात फ्रॅक्चर झाल्यामुळे ती निवड थांबली होती. तर सतीशच आम्हाला सांगतील. सतीश विठ्ठल गावकर यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती समोर यावं.
malvan स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे एक सन्मानपत्र आम्ही प्रदान करत आहोत. अतिशय आनंद होत आहे. थोडक्यात मी सांगतो कारणापूर्वी, जसा देवेन मांजरेकर होता तसाच सतीश गावकर होता. देवेन मांजरेकर हा प्रोग्रेसिव्ह क्लबमधून खेळायचा, malvan स्पोर्ट्समधून देवेन मांजरेकर खेळायचे आणि सतीश गावकर हे प्रोग्रेसिव्ह क्लबमधून खेळायचे.
तर आपण उदयोन्मुख खेळाडूंचा सन्मान या ठिकाणी करतोय आणि साहजिक आहे की यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे की आपण क्रिकेटचा पहिला सन्मान घेणार आहोत, कारण लिलाधर हडकर यांना क्रिकेट फार लोकप्रिय त्यांचं आणि त्यांना आवडत होतं आणि त्यामुळे आपण हा पुरस्कार घेणार आहोत क्रिकेटमध्ये. तर या क्रिकेटमध्ये आपण जे आता 9 पुरस्कार पहिले जे आहेत त्यामध्ये पहिला पुरस्कार जो आहे तो भंडारी हायस्कूलचा जो मुलगा आहे वैभव पवार, अष्टपैलू कामगिरी करून, म्हणजे गवंडीवाड्यामध्ये राहणारा हा मुलगा, त्याचे आई वडील, त्याचे वडीलही त्याला फार मोलाचं सहकार्य करतात, म्हणजे रिक्षा व्यवसाय करून त्याला त्यांनी या क्रिकेटमध्ये पुढे जाण्यासाठी हातभार लावलेला आहे. तर वैभव पवार यांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. मी विनंती करतो वैभव पवार आणि त्यांच्या आई वडिलांना त्यांनी कृपया व्यासपीठावरती यावं. हा पहिला सन्मान आहे तो हडकर कुटुंबियांच्या वतीने भाऊ हडकर यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होणार आहे. ही पारितोषिक स्पर्धा सुरू झाल्यानंतर वैभवचंच नाव त्या ठिकाणी घेतलं जातं आणि शेवट हा तसाच होतो. हा मॅन ऑफ the series म्हणून मला वाटतं त्याच्या घरामध्ये भरपूर अशा ट्रॉफीज या आलेल्या आहेत आणि निश्चित भविष्यामध्ये हा खेळाडू आपल्याला वरच्या स्तरावर खेळताना दिसेल. या जो आहे तर भंडारी हायस्कूल मध्येच एक विद्यार्थिनी जी तारकर्लीमध्ये राहते, तारकर्लीमधून ST बसने malvan मध्ये येते आणि डॅशिंग पर्सनॅलिटी म्हणून तिची आहे. ऋतुजा वाककर ही मुलगी तारमान या ठिकाणी हडकर कुटुंबियांच्या वतीने सागर हडकर यांच्या मिसेस यांनी कृपया येऊन त्यांना करावा. परी तुकले अष्टपैलू खेळाडू आहे आणि संदीप पेडणेकर यांच्या नेटमध्ये सराव करते ती. तर क्रिकेटमधीलच दोन खेळाडू ज्या महिला आहेत, महिला खेळाडू आहेत आणि सखा पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयामध्ये त्या शिक्षण घेत आहेत. तर एक विद्यार्थिनी या ठिकाणी आली आहे. थोडंसं दुर्दैव, कारण कसं असतं की खेळा युनिव्हर्सिटीच्या टीममध्ये आपल्या malvan मधून ही खेळाडू झोनलला गेली. त्यानंतर झोनलची टीम सिलेक्ट होत असताना 16 खेळाडू निवडले गेले आणि ही स्टँड बाय पहिली बसली, 17वी खेळाडू. पण निराश होऊ नको गार्गी, पुढच्या वर्षी निश्चितच म्हणजे ही विकेट किपिंग करते आणि प्रथम फलंदाजीला ओपनिंग बल्लेबाज म्हणून उतरते आणि शेवटपर्यंत ती कायम डटके फलंदाजी करते आणि आम्ही तिचा खेळ पाहिलाय. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे malvan च्या बोर्डिंग ग्राउंडवरती ज्या ज्यावेळी स्पर्धा असतात त्यावेळी या मुली तिथे गुणलेखन करण्यासाठी अग्रेसर असतात आणि अप्रतिम काम करतात. त्यामुळे त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया जोरदार. आणि गार्गी जुवेकर आणि त्यांच्या पालकांना विनंती करतो की आपण समोर येऊन हा सन्मान घ्यायचा आहे, त्यांचं अभिनंदन करूया. तर अजून एक पुरस्कार आहे, याच विद्यार्थिनी बरोबर एक विद्यार्थिनी आपली आहे, अनुष्का आंबेडकर, malvan मधलीच आहे. mumbai ला गेली होती, तिथे तिने क्लब जॉईन केलं, परंतु तिथे संधी मिळत नाही किंवा अन्य काही प्रॉब्लेम्स होते आणि त्यामुळे ती पुन्हा सखा पाटील सिंधुदुर्गमध्ये या ठिकाणी तिने FY ला ऍडमिशन घेतलं. या वर्षी सांगायला आनंद होतो की ही मुलगी तेज गोलंदाज अष्टपैलू खेळाडू म्हणून 16 मध्ये सिलेक्ट झाली आणि ती 11 मध्ये खेळली आणि या वर्षी तिला मेडल मिळालंय, नॅशनल झाली आहे ती. आणि हा फार मोठा सन्मान आहे malvan साठी, सखा पाटील कॉलेजसाठी आणि आपल्या सर्वांसाठी. ती मुलगी स्पर्धेला गेलेली आहे, त्यामुळे तिची आई या ठिकाणी आले, त्या आईने हा पुरस्कार इथे घ्यावा असं मी विनंती करतो. त्यांना ते करून देत राहील. पण यावर्षी अजून वेगवेगळ्या इतर खेळांकडे वळलोय आणि त्यामध्ये सर्वात प्रथम आपण मैदानी स्पर्धेकडे आपण वळूया. मैदानी स्पर्धेमध्ये फार कठीण काळ असतो, रोजचा सराव करावा लागतो. अशा दोन मुली आपण निवडल्या आहेत की जी एक मुलगी आहे ती चौथीमध्ये आहे प्राथमिक शाळेमध्ये, एक मुलगी आहे ती सहावीमध्ये आहे.
या मुलीला, एवढी छोटीशी मुलगी आहे पण मॅरेथॉनची परवा एक स्पर्धा झाली ग्लोबल रक्तवीरांगणा, त्यामध्ये मोठ्या मुलींमध्ये म्हणजे 15 वर्षाच्या गटामध्ये या मुलीने असा लीलया तिसरा क्रमांक मिळवला. सदैव पहिल्या 3 क्रमांकामध्ये असते. मला वाटतं आणखी 2 वर्षांनी तिला 1 नंबर कोण हिरावून घेऊ शकणार नाही. आणि मित्रहो, ती विद्यार्थिनी ज्या शाळेमध्ये आहे ना ती शाळा malvanच्याच वेशीवर आहे, प्राथमिक शाळा आहे. आणि त्या प्राथमिक शाळेमध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे वडील शिक्षक म्हणून होते आणि त्या शाळेमध्ये ती शिकते आहे. हर्षाली ये बाळा, अप्रतिम धावते, वेगाशी स्पर्धा करणारी मुलगी आहे आणि हिला फार अभिनंदन तिच्या आईने मुळे आहोत. तिला हर्षाली तुझं आज ती उपस्थित नाहीये. डॉक्टर kudal स्कूल malvanची विद्यार्थिनी मीट होती, आता संध्याकाळी फायनल होती आणि त्यामुळे ती येऊ शकली नाही, तर तिचा सन्मान या ठिकाणी. अप्रतिम खेळाडू आहे, 6वी मध्ये आहे आणि जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये मी स्वतः पाहिलं, तालुक्याच्या स्पर्धेमध्ये 17 स्पर्धकांमध्ये ती पहिली येत असताना 600 मीटर तिचा इव्हेंट होता, त्या 600 मीटर मध्ये 150 मीटर अंतर मध्ये ठेवून तिने प्रथम क्रमांक मिळवला. जिल्ह्याला ती प्रथम क्रमांक असताना किमान 60 ते 70 मीटरचं अंतर त्या 2 खेळाडूंमध्ये होतं, 8वीच्या मुलांमध्ये फाईट करताना. आणि विभागीय स्पर्धेला थोडीशी ताकद कमी पडली कारण ती 6वी मध्ये, भविष्यामध्ये 7वी 8वी पर्यंत ती निश्चितच कुठेतरी वेगळ्या लेवलला उंचीवर जाईल. आणि या मुलांना एक सांगावं असं वाटतं की बालेवाडीमध्ये एक टेस्ट असते, बॅटल टेस्ट, आणि त्या टेस्टमध्ये जर या मुली जर बसल्या म्हणजे 1600 मीटर रनिंगमध्ये जर त्यांचे 3 गुण मिळाले तर थेट त्यांना तिथे एंट्री मिळते आणि त्यांचा संपूर्ण खर्च 12वी पर्यंतचा शासन करतं, सगळा खर्च. आणि तिथून सुरुवात होत असताना त्यांना तालुका जिल्हा विभागाला भाग घ्यावा लागत नाही, तर या मुलांना थेट स्टेटमध्ये सहभाग मिळतो. आणि त्यामुळे सुरुवातच करताना इथून केला तर तुम्ही अजून पुढे जाल आणि इंटरनॅशनल प्लेअर आपल्याला पाहायला मिळतील. तर मी लीलाधर गणेश हडकर यांच्या स्मृतीच्या दिवशी मी आज योगही चांगला आहे कारण आज संकष्टी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तिथीनुसार जयंती आहे, हा योग आहे आणि निश्चितच या मुलांना आपण शुभाशीर्वाद देण्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया की यांच्यातून एक आपल्याला ॲथलेटिक्स मधला भविष्यातला इंटरनॅशनल प्लेअर मिळेल. मी विशालला विनंती करतो त्यांनी हा पुरस्कार आपल्या मुलीचा या ठिकाणी येऊन स्वीकारायचा आहे. हडकर यांनी हा पुरस्कार द्यायचा आहे. धन्यवाद चेतन. तर खो खो खेळा, म्हणजे खो खो जर तुम्ही खेळला तर तुमच्या पायामध्ये ताकद वाढते, धावण्याची तुम्हाला म्हणजे न्यूरोमस्क्युलर कोऑर्डिनेशन वाढतं, मेंदू आणि स्नायूंचं संतुलन वाढतं, त्यामुळे हा खेळ फार महत्वाचा स्कूलचा आहे, ग्रामीण भागातल्या शाळेतला सागर प्रमोद सावंत. सागरला मी विनंती करतो की त्यांनी यायचं आहे. सागर उंच आहे आणि तालुका जिल्हा स्पर्धेला आम्हाला तो फार मदत करतो.
त्यामुळे सागरचं अभिनंदन. 6 महिन्यापूर्वी, 4 महिन्यापूर्वी ज्या विद्यार्थ्याने अप्रतिम कामगिरी केली, म्हणजे सकाळी 4 वाजता उठून तो ओरसला जायचा अकॅडमीमध्ये आणि 4-4 तास सराव करायचा परेडमध्ये, आणि त्याची निवड ही दिल्लीच्या 26 जानेवारीच्या परेडमध्ये झाली आणि त्या परेडमध्ये अप्रतिम कामगिरी त्याने मराठा रेजिमेंट कडून केली आणि राष्ट्रपतींच्या शुभ हस्ते त्याला सन्मान झाला. तो malvan मध्ये जेव्हा आला त्या malvan त्याची मिरवणूक ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळा देऊळवाडा इथून malvan मधून संपूर्ण सका पाटील sindhudurg महाविद्यालयापर्यंत गेली आणि सत्कारांची त्याच्यावर खैरात झाली. तो आमचा विद्यार्थी राहुल चव्हाण याला विनंती करतो त्याने व्यासपीठावर यावं. यशस्वी होण्यासाठी दिव्यांग गटातून आपल्या दिव्यांग गटातून ज्याचं राज्यस्तर विज्ञान प्रदर्शन जे अमरावतीमध्ये झालं होतं त्या प्रदर्शनासाठी, राज्य प्रदर्शनासाठी जिल्ह्यातून प्रथम क्रमांक दिव्यांग गटातून त्याचा प्रथम क्रमांक आला आणि तो राज्याला सहभागी झाला. तो जीवन सुरक्षा बोट त्यांनी बनवली होती आणि त्याच्यात त्याला प्रथम क्रमांक मिळाला. तर तो doctor Datta Samant English school Devbag या प्रशालेचा विद्यार्थी तेजस रामचंद्र केळुसकर याचं या ठिकाणी सन्मान होतोय. त्याच्या वडिलांनी त्या मुलाने या ठिकाणी यायचं आहे. एक पेन या ठिकाणी रामचंद्र आटोपून ते थेट या ठिकाणी मुलाला घेऊन आले. वर्षा विलास कोरळेकर या मुलींनी ना भरपूर प्राइज मिळवली आहे टेबल टेनिस मध्ये. Sindhudurg डिस्ट्रिक्ट चॅम्पियनशिप मध्ये तिने 2021 मध्ये अंडर 13 गर्ल्स मध्ये सिल्वर मेडल मिळवलं. 15 वर्षाच्या स्पर्धेमध्ये 2022 मध्ये तिने सेमीफायनल झाली, फायनल मध्ये होती ती. झोनल लेवल इंटरनॅशनल स्कूल 2022 मध्ये तिने गोल्ड मेडल मिळवलं 14 वर्षाखाली गटामध्ये. त्यानंतर झोनल लेवल 2023 मध्ये 14 वर्षाच्या मुलींमध्ये तिने सिल्वर मेडल मिळवलं. 2023 मध्ये अंडर 14 गर्ल्स मध्ये तिने गोल्ड मेडल मिळवलं डिस्ट्रिक्टला. malvan स्पोर्ट्स ऑर्गनायझर 2022 मध्ये तिने 13 वर्षाखालील मध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवलं. अंडर 17 वर्षाखालील तिने सेमी फायनलिस्ट होती आणि स्टेट लेवल इंटरनॅशनल 2022 मध्ये तिला ब्रॉन्झ मेडल मिळालं. एवढी बक्षिसे मिळवलेली ही वर्षा विलास कोरळेकर हिला हा सन्मान malvan स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने.
कोरगावकर सर. ते कुमार योगेश नितीन परुळेकर. तिसरं नाव आहे हेमंत तळवडेकर. क्रिकेटमध्ये जे आहे तो तेजस हेमंत मेस्कर.
कदाचित तो आज नसेल या ठिकाणी. वापकर आदित्य श्यामसुंदर वापकर, malvan स्पोर्ट्स असोसिएशनचे चेअरमन विक्रम मोरे यांनी ते प्रदान करावे. समावेश आहे.
पुरस्कार आहे तो आपण वितरित करतोय. सकल भंडारी हितवर्धक संस्था यांच्या वतीने ज्ञाती बांधव कुमार रविराज शंकर नार्वेकर याने नेव्हल आर्किटेक्ट परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होऊन Sindhudurg जिल्ह्यामध्ये पहिलाच नेव्हल आर्किटेक्ट हा बहुमान प्राप्त केलेला आहे. सकल भंडारी हितवर्धक संस्था malvan यांच्यातर्फे हे सन्मान चिन्ह त्याला सहर्ष प्रदान करण्यात येईल. मी रवी दयाशिलकर आणि सुनील नाईक यांना विनंती करतो की हे प्रमाणपत्र, हे सन्मान चिन्ह त्याला देऊन सन्मानित करावं. या ठिकाणी अध्यक्षांच्या परवानगीने आजचा हा पुरस्कार वितरण समारंभ संपला असं घोषित करतो. धन्यवाद. सर्वांचे खूप खूप आभार.